कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार, पण कधी? सध्याचा हा जो महत्त्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार, पण कधी? तर हा सवाल तुमच्या मनातला आहे व हा सवाल माझ्याही मनातला आहे. देशातील व राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की कांद्याचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये पाच हजार होण्यासाठी आपल्याला आणखीन किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार? जर हा प्रश्न तुमच्याही मनात असेल व याच प्रश्नाचं तुम्हाला देखील अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो लाख मोलाचा सवाल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कांद्याचा बाजारभाव पाच हजार होण्यासाठी किती वाट पाहावी लागणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा किती आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे व या सर्वांचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे अखेर कांद्याचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये कधी होऊ शकतो पाच हजार पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर की कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा पाच हजार पार.
सध्या जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जुलै महिन्यामध्ये मोदी सरकारची कांदा खरेदी सुरू होणार आहे व त्याचबरोबर जुलै महिन्यात बांगलादेशची कांद्याची आयातसुद्धा सुरू होणार आहे. महत्त्वाचा मुद्दा हा की जो कांदा साठवला गेलेला आहे तो कांदा चांगल्या क्वालिटीचा आहे आणि चांगल्या गुणवत्तेचाच कांदा हा जास्त काळ टिकतो आणि त्याला निर्यात करता येऊ शकते व मोदी सरकार हाच कांदा खरेदी करणार आहे. पण या कांद्याचा असणारा शिल्लक साठा अत्यंत कमी असल्यामुळे भविष्यात कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आहे. यामुळे पंधरा जुलैपासून कांद्याच्या बाजारभावात तेजी सुरू होणार आहे. परंतु खऱ्या अर्थानं कांद्याचा बाजारभाव हा ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत भयंकर तेजी दाखवू शकतो आणि या तेजीमध्ये जर कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला पाच हजार पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे की कांद्याचा बाजारभाव सप्टेंबर महिन्यात शंभर टक्के होऊ शकतो पाच हजार पार. जर योग्य सगळं काही घडलं तर तो ऑगस्टमध्ये पास होऊ शकतो, पण थोडं दूरचं धरलेलं कधी पण बरं. तर ही होती आपल्या प्रश्नांची सर्व उत्तरे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मी उदय लाड मानतो मनापासून खूप खूप आभार.